लक्ष घातलं त्यांचं गाव निर्गुण सर आहे त्याच पद्धतीनं हे लांडवाडीकर परवा मला म्हणले एका वाईट मध्ये राजाभाऊ मंचर मध्ये कोणाची जहागिरी नाही दादा तुम्ही लांडवाडी तुमची जहागिरी समजता पण आम्ही आमचं मंचर आमची जहागिरी समजणार ही आमची मायभूमी आहे आमच्या आजोबा पंजोबाने या ठिकाणी मेहनत केलेली आहे कष्ट केलेले आहे त्याग केलेला आहे तुम्ही पहा इतिहासाची पान उचकून पहा चेअरमन साहेब बाणखेले परिवाराचा त्याग या मंचर मंचरसाठी सगळ्या मंचरकरांना माहिती आहे तुम्ही तपणेश्वरापासून सुरुवात केली वसंतराव बाणखेले या ठिकाणी आमचे लक्ष्मण तात्या मास्तर झाले विष्णू शेठ झाले कैलासवाशी किसनरावजी बांधखेले झाले या सगळ्या मंडळींनी प्रचंड त्याग केलेला आहे स्वतःच्या हक्काच्या जमिनी या गावासाठी दान केलेल्या आहेत एक रुपया न घेता दिलेल्या आहेत मग मनसर ग्रामपंचायतच्या इमारती जागा असेल मराठी शाळेची जागा असेल खरेदी विक्री संघाची जागा असेल एसटी टी स्टँडची जागा असेल बाजार समितीची जागा असेल हायस्कूलची जागा असेल किती जागा सांगू तुम्हाला दादा अहो खरच ही बाणखेल यांची जहागिरी आहे तुमची नाहीये तुम्ही आज आलात ते तुमच्या तुम्हाला फक्त ही सोन्याचं अंड देणारे कोंबडे आहे तुम्ही एकशे तीन कोटी आणले मानतात ठेकेदार बोलत नाहीत ठेकेदारांना माहिती आहे चेअरमन लांडेवारी मध्ये पहिले पाच टक्के रोख जमा करावे लागतात आणि त्याच्यानंतर त्याला काम त्या थे, ठेकेदाराला मिळते एक कोटी तीन लाखाचा पाच टक्क्याने हिशोब काढा पाच कोटी मनसरकरांच्या जीवावरती स्वतः व्यवसाय करून बसलेले आहेत मनसरकरांच्या कष्टाचा पैसा मनसरच्या विकासासाठी आलेला पैसा या बहादरानं स्वतः हललाय जाहीर सांगतो कुठेही कमीपणा नाही किंवा कुठे खोटेपणा नाही मग या मंडळींनी लक्ष घातलं राष्ट्रवादीच्या तळातल्या कार्यकर्त्यांची काय अवस्था आहे बिचारे इतक्या वाईट अवस्था ते चर्म साहेब की त्यांच्याकडे पाहूस सुद्धा नाही आज खूप तातिष्ठ दारात पहाटे पाटे, पाटे पर्यंत आठ आठ दिवस बसले रात्रभर दारात बसले मला उमेद